त्या टायमाला ह्याच्यावर जे आहे ना ते दोन येते, ह्यानं काय करते, असं करते. तुम्ही असं वाकून ज्या टायमाला कुऱ्हाड उचलता त्या टायमाला ह्यानं तिकडं दाब देते आणि ती तिकडं बाहेर करते आणि पायाचं
इथं जाम लागाय नाही तर पाय एकदम मोकळे झाले.
ते होते.
आता हे काल एकदम असं तुम्ही बघितलं की असं
डॉक्टर काय सांगितलं सांगा.
त्यांनी सांगितलं मला गणपती सदाशिव भोयरेकर, राहणार भोयगाव, पोस्ट मुरडाकोला, तालुका जिल्हा लातूर.
नाव सांगा तुमचं. नाव नाव. हं, हं. हं, हं. हं, हं.
हाडं झिजले, ती नसा झिजल्या.
हो, हो. हं, हं.
मग इथे एक थोडी माहिती मिळाली आमच्या साडूकडून
आता इथं कधीपासून यायला तुम्ही?
कालपासून.
कालपासून. आता एका दिवसात काय वाटतंय, फरक वाटतंय का तुम्हाला?
चांगला अर्धा फरक पडलाय मला एक, थोडा नाही अर्धा फरक पडला.
हो. हं, हं, हं. यांनी काय आणखी तुम्हाला काय घरी व्यायाम कराय काय सांगितलं का नाही?
घरी MPM काय नाही, फक्त पथ्य पाळायला सांगितलं.
हां, हां.
म्हणजे आपलं वांग, टमाटे, बटाट, पुन्हा गव्हाची शेंगा असलं काय खाऊ नका आणि आराम करा.
हां, हां, हां. बर बर.
दवा गोळी आहे नाही.
दवा नाही, काय नाही, इंजेक्शन नाही, काय नाही.
हं, हं, हं. तुमच्या खिशाला परवडल आहे असा उपचार दुसऱ्या डॉक्टरपेक्षा?
आहे हो, लई चांगला, लई चांगला.
हो. तुम्हाला कोणी MRI काढायला सांगितलं होतं का नाही डॉक्टरनी?
तिकडल्या त्या डॉक्टरनं सांगितलं ना,
हां. हां.
तिथं काल बी यांना आणून सरली दाखविला बी,
हं, हं. हं.
म्हणले माझं सगळंच हाड ते तिथून गेलंय, काहीच राहिलं नाही म्हणजे तो.
हं, हं, हं.